तर इम्युनिटी सिस्टम स्ट्रॉंग राहण्यासाठी स्पिरुलिना हे तुम्हाला एकदम सर्वोत्तम खाद्य आहे.
कोणत्याही संकटाविना अत्यंत कमी खर्चात अधिक उत्पादन देणारी शेती सांगलीच्या इस्लामपूर येथील तरुण सिद्धांत जाधव हे करत आहेत. ही शेती म्हणजे जमिनीवरील नसून ती पाण्यातील शेवाळ शेती आहे.
स्पिरुलिनाचं लागवड करण्यासाठी सगळ्यात मेन लागतं आपल्याला पाणी, आणि पाणी साठवण्यासाठी लागतात आपल्याला टँक. तर टँक कशा पद्धतीने डेव्हलप करायचे हे आपण व्हिडिओत बघतोयच. तसंच हे टँक आर सी सीमध्ये केलेलं आहे, ह्याला अल्टरनेटिव्ह म्हणजे शेततळ्याचा जो पेपर असतो तो पेपर वापरून आपण अल्टरनेटिव्हली टँक तयार करू शकतो. फक्त स्पिरुलिनाला हे क्लोज एन्व्हायरमेंटमध्ये तयार केलं तर स्पिरुलिना चांगल्या प्रतीचं बनतं.
फूड सप्लिमेंट म्हणून शेवाळातून तयार होणाऱ्या पावडरचा उपयोग आता मोठ्या प्रमाणात होत आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी स्पिरुलिना टॅबलेट बनवून त्याची विक्री करण्याचा व्यवसाय जाधव स्वतः करत आहेत.
शेती करणं स्पिरुलिनाची एकदम सोपी गोष्ट आहे. फक्त स्पिरुलिनाच्या मार्केटिंगसाठी लोक धजत नाहीत. कारण काय की स्पिरुलिनाचं मार्केटिंग कसं करायचं, ह्याच्या टॅबलेट कशा तयार करायच्या किंवा ह्याचे ब्रँडिंग कसं करायचं, ह्याचं पॅकेजिंग करून मार्केटपर्यंत पोहोचायचं कसं, हा लोकांच्या मनात सगळ्यात मोठा संभ्रम आहे. प्रत्येक लोकांची एकच शंका आहे की मी तयार करतो हे खपवायचं कुठं. खपवण्यासाठी सुरुवातीला थोडे दिवस तुम्हाला स्वतःला इफोर्ट घ्यावे लागतील. इफोर्ट घ्यावे म्हणजे काय करायचं तर मेडिकल स्टोअरना भेटावं लागेल, डॉक्टरना भेटावं लागेल, तुम्हाला त्याच्या वे वे योग्य पद्धतीने त्याची जाहिरात केली पाहिजे, ह्यामध्ये काय आहे, ह्याचे ॲनालिसिस कसे करायचे, ह्यातून काय काय कंटेंट मिळतात, हे लोकांपर्यंत जोपर्यंत तुम्ही पोहोचवत नाही तोपर्यंत लोकांना ह्याच्याबद्दल अवेअरनेस तयार होणार नाही आणि लोक तुमचा प्रॉडक्ट घेणार नाहीत.
तर भविष्यातील शेती आणि गरज म्हणून शेवाळ शेतीकडे बघितले पाहिजे असे मत देखील कृषीतज्ञ व्यक्त करत आहेत.